एक नोकरदार होता आणि एक शेतकरी होता. दोघांची भेट झाली अनेक दिवसानंतर. दोन मित्र. त्या शेतकऱ्यानं विचारलं, व आपण एका वर्गात शिकलो, आता तू अनेक दिवस झालं शहरामध्ये राहतोस, कंपनीमध्ये काम करतोस, तुला तुझी कंपनी किती पगार देते? त्यांनी उत्तर दिलं. किती उत्तर दिलं की त्यांनी सांगितलं मला पंधरा हजार रुपये महिना माझी कंपनी मला देते. हं? पंधरा हजार सांगितल्यानंतर त्यांनी ऐकलं, पण त्याचं पुढचं वाक्य असं होतं, पंधरा हजार कंपनी मला महिना देते पण तेवढे हातात पडत त्यांना तेवढे हातात पडत नाहीत म्हटल्याबरोबर ह्याला जिज्ञासा लागली. कुणाला? ह्या शेतकरी मित्राला, की नेमके किती हातात पडतात हे तर पाहू. त्यांनी प्रश्न केला, सांगा तुमच्या नेमक्या हातात किती पडतात? त्यांनी सांगितलं त्याच्यातली अर्धी सोसायटी कटते, पंधरामधली अर्धी सोसायटी कटते. मग त्यांनी सांगितलं मग साडेसात हातात पडतात का? ते म्हणला साडेसात सुद्धा हातात पडत नाहीत, त्याच्यातले तीन हजार रुपये माझं रूम किराया जातो. ते म्हणलं मग साडेचार हातात पडतात का? म्हणलं साडेचार सुद्धा पडत नाहीत, माझ्या मुलाच्या स्कूल बसचा जो खर्च आहे ना तो दीड हजार रुपये मला स्कूल बसला द्यावा लागतो. तीन हजार हातात पडतात का? नाही, त्याच्यातले पाचशे रुपये पेपरवाल्याचा महिना जातो. अडीच हजार हातात पडतात का? नाही, दीड हजार रुपयाचा महिन्याला गॅस लागतो. हजार रुपये हातात पडतात का? ते म्हणलं हजार रुपये सुद्धा नाही, पाचशे रुपये त्यात मला दूधवाल्याचा महिना द्यावा लागतो. ते म्हणला पाचशे हातात पडतात का? म्हणला पाचशे हातात पडतात, पण घरी येईपर्यंत माझ्या हातात असतात. कुठं येईपर्यंत? घरी येईपर्यंत माझ्या हातात असतात. तर हे कशाचं गणित सांगितलं? कशाचं? पगाराचं ना? पगाराचं गणित सांगायला का मी सायगावला? हा, अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालक पिडा रोग क्षय काय भजनास. तसं जसं पगार शेवटी काहीच उरली नाही ना, तसं आपलं आयुष्य प्रपंचासाठी खर्च करता करता मध्ये बालक पिडा रोग क्षय, बालपण गेलं, तरुणपण गेलं, व्याधी लागल्या पुन्हा पाठीमागं, मग काय भजनासी उरले ते पाहेगा, काहीच उरलं नाही. म्हणून करावी तातडी, कुठं होते? संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. मग त्या भगवंताचं या पद्धतीनं तो देव आपलासा करून घेतला, त्याचं रात्रंदिवस जर चिंतन केलं तर त्याचे परिणाम होतात. तुका म्हणे एका मरणेची सरी, तुका म्हणे एका मरणेची सरी, तुका म्हणे का मरणेची सरे, तुका म्हणे का मरणेची सरे, तुका म्हणे उत्तमची उरे कीर्ती मागे, उत्तमची उरे कीर्ती मागे, कीर्ती माई के दुःखाचे जनेते, कीर्ती माई के दुःखाचे जनेते. कीर्ती कीर्ती माई के दुःखाचे जनेते. नाही आदी अंती, नाही आदी आ आ आ नाही ना.